चेन्नईतील एका वृद्ध जोडप्याचं हे प्रकरण व्हायरल होत आहे. त्यांनी आपल्या मुलीला लंडनला पाठवण्यासाठी खूप कष्ट घेतले, पण यशस्वी होताच ती त्यांना सोडून गेलेली आहे. आता हे जोडपे लोकल ट्रेनमध्ये मिठाई विकून जीवन जगत आहे. आपल्या देशातील अनेक तरुणांना अमेरिका आणि युरोपमध्ये जाऊन मोठ्या पगाराची नोकरी मिळवण्याचं स्वप्न असतं. यासाठी ते खूप चांगला अभ्यास करतात, शिक्षण घेतात आणि परदेशात नोकरीची संधी मिळवतात. पण काही वेळा परदेशात गेल्यानंतर आपली मुले घराला आणि कुटुंबाला विसरतात, अशी तक्रार अनेक पालक करताना दिसतात. त्यांनी मुलांसाठी खूप मेहनत घेतलेली असते, पण विदेशात जाऊन मुलं त्यांना विसरून जातात, अशी त्यांची खंत आहे. अशीच तक्रार करणाऱ्या एका आजोबांचं जे प्रकरण आहे ते नुकतंच समोर आलेलं आहे, जे पाहून खरंच तुमच्याही डोळ्यात पाणी येईल. या आजोबांनी आपल्या एकुलत्या एक मुलीला चांगल्या नोकरीसाठी लंडनमध्ये पाठवलं, पण ती तिथेच स्थायिक झाली आणि आता हे आजोबा लोकल ट्रेनमध्ये मिठाई विकून पोट भरत आहेत. हा व्हिडिओ एक्स या अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. यामध्ये चेन्नईमधील 80 वर्षाचे आजोबा ट्रेनमध्ये मिठाई विकताना दिसतात. त्यांनी आपल्या मुलीला चांगलं शिक्षण दिलं आणि तिला लंडनमध्ये नोकरीसाठी पाठवलं, पण लंडनमध्ये गेल्यावर तिने आपल्या आईवडिलांशी कोणताही संबंध ठेवला नाही. त्यामुळे आता ते त्यांच्या 70 वर्षाच्या पत्नीसह कसेतरी दिवस काढत आहेत. आजी मिठाई बनवते आणि आजोबा ती ट्रेनमध्ये विकून जे काही पैसे मिळतात त्यावर आपली गुजारण करत आहेत. हा व्हिडिओ खूप व्हायरल झालेला आहे. तो 13 लाखाहून अधिक वेळा पाहिला गेला आणि नेटकऱ्यांनी याच्यावर प्रतिक्रिया देत काही जण त्यांना आर्थिक मदत करण्याची तयारी दाखवत आहेत, तर काही त्यांच्या मुलीवर जोरदार टीका करत आहेत. दुसरीकडे काही लोकांनी या वृद्ध जोडप्यावरच टीका केलेली आहे, कारण की त्यांनी आपल्या मुलीला योग्य संस्कार दिले असते तर कदाचित त्यांना सोडून गेली नसते, असं सुद्धा काहींचं मत येत आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.